मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड नगरपालिका हद्द आणि म्हसवड परिसरात मटका, जुगार, दारू, वाळूचोर असे अनेक अवैध धंदे नव्याने आलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार साहेब बंद करणार का, असा प्रश्न जनतेतून निर्माण झाला आहे. म्हसवड परिसरात अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतात. हे व्यवसाय पोलीस कर्मचारी यांना माहिती असून देखील कारवाया न करता त्यांच्याशी जवळीक साधून हात ओले करत असल्याची चर्चा परिसरात आहे. म्हसवड शहरासह परिसरातील ऐंशी टक्के गावामध्ये हातभट्टी दारू मोठ्या प्रमाणात निर्मिती करून माळशिरस, आटपाडी तालुक्यामध्ये विक्रीसाठी पाठवली जाते. अनेक गावामध्ये हा व्यवसाय खूप तेजीत चालू आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त करणाऱ्या हातभट्टीचे अड्डे बिराजदार साहेब उद्ध्वस्त करणार का, अशी अपेक्षा जनता व्यक्त करते. म्हसवडचा सर्वात मोठा मटका अनेकांच्या जीवाला लावतोय चटका. म्हसवड शहरात प्रत्येक चौकात मटका घेण्यासाठी एजंट बसलेले असतात. त्यांच्या हातामध्ये मटक्याच्या चिठ्ठ्या असतात. मात्र या मटकेवाल्यांना पोलिसांची भीती राहिली नाही. उलट हे एजंट पोलिसांशी मैत्री करून चहा पाजतात आणि मनसोक्त पितात. गावोगावी तीन पाणी जुगार अड्डे पोलिसांच्या आशीर्वादाने चालत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. म्हसवडमध्ये माणगंगा नदीचे पात्र मोठे असल्यामुळे वाळू चोरी वाहतूक मोठ्या प्रमाणात चालू आहे. वाळू चोर आणि पोलिसांचे काही लागेबंदे आहेत ना, तपासण्याची गरज आहे. अवैध व्यावसायिकांमुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.